जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं जिस राख से बारूद बनती है उसे पप्पू पाटिल कहते हैं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा चाह प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेला आहे महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार तिरुपती पाटील कोंढेकर यांच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत या प्रचार सभेला उपस्थित असलेले आणि ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते माजी खासदार माजी मंत्री आदरणीय भास्करराव पाटील खदगावकरजी नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र वसंतराव चव्हाण भोकर विधानसभा मतदार मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार तिरुपती पाटील कोंढेकर या प्रचार सभेचे सन्माननीय अध्यक्ष बी आर कदम काका अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सचिव आणि ज्या खास करून दिल्लीहून नांदेड आणि भोकर आणि अर्धापूर इथं आलेल्या आहेत त्या जरीना जी, यशपाल भिंगे गोविंद बाबा गौड संतोष कल्याणकर सुभाषरावजी किनाळकर दादाराव ढगे उद्धवराव राजे गोरे दिगंबर तिडके बाळासाहेब रावणगावकर माणिकराव लोमटे बाळासाहेब देशमुख डॉक्टर विठ्ठल पावडे प्रल्हाद सोळंके खदीब साहब पिंटू वासरेकर ॲडव्होकेट संदीप बारडकर प्रांजलीताई रावणगावकर पसुल्ला बेग ताई ढगे संगीता सूर्यवंशी सदाशिवराव देशमुख अजिंक्य राजे देशमुख सुहास डोंगर गावकर, रवींद्र पाटील डॉक्टर उत्तमराव इंगळे निळकंठ तागबिडकर अभिजित हळदेकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सारे मान्यवर महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते अर्धापूर येथे मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले मतदार बंधू भगिनी पत्रकार आणि तरुण मित्रांनो महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला मतदानाचा अधिकार बजावायचा आहे मी लातूरून आलोय त्यामुळं मी आपल्याला एक प्रश्न विचारणार आहे भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार तिरुपती पाटील कोंडेकर यांना तुम्ही निवडून देणार का हात वर करा प्रत्येकाने प्रत्येकाने मी आपला आभारी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर विधानसभा निवडणूक ही लक्षवेधी आहे भोकर विधानसभा मतदारसंघानं सगळ्या देशाचं लक्ष वेधलं आहे आणि भोकर विधानसभा मतदारसंघातल्या बहात्तर मतदार हे काय करणार आहेत याची चर्चा देशात होणार आहे मग आपल्याला आता ठरवायचं आहे भूमिपुत्राच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आता आपल्याला जो आमदार निवडायचा आहे तो स्थानिक निवडायचा आहे खराय का नाही तुम्ही लाडानं तिरुपतीला पप्पू म्हणता असं मी ऐकलं पप्पू म्हणताय आणि म्हणून पप्पू पास होगा की नाही पप्पू पास होगा मग आता माझ्या बरोबर म्हणायचं पप्पू पास हो गया पप्पू पास हो गया पप्पू पास हो गया आ, गए। आ, गए। आ, गए। आ, गए। अरे म्हणून राहुल गांधी यांचं लक्ष आहे राहुल गांधी लक्ष आहे माझ्यावर कमी लक्ष आहे ऐकून घ्या हे समजून घ्या राहुल गांधी यांचं माझ्यावर लक्ष कमी आहे पण पप्पू पाटलावर लक्ष जास्त आहे आणि म्हणून राहुल गांधीला साथ देण्यासाठी पप्पू पाटलाला आपल्याला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे हे मी विनंती आपल्याला या ठिकाणी करणार धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे आणि जेव्हा जेव्हा अशा निवडणुका झाल्या तेव्हा जनशक्तीनं धनशक्तीचा पराभव केलेला मला असं सांगण्यात आलं की इथं दबाव तंत्राचा उपयोग केला जातोय धमकावलं जात आहे या दबाव तंत्राला आणि या धमक्याना भीक घालू नका तेवीस तारखेला या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागेल महाविकास आघाडी दोन तृतीयांश एवढ्या जागा जिंकेल आणि पंचवीस नोव्हेंबरला या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सा सरकार स्थापन होईल आणि गृहमंत्री हा महाविकास आघाडीचा राहील आणि म्हणून डगे तुम्ही काही काळजी करू नका काही काळजी करायचं कारण नाही तुमच्या केसाला ही धक्का कोणी लावू शकणार नाही हा शब्द मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो खऱ्या अर्थानं भोकर विधानसभा मतदारसंघाला स्वातंत्र्य हवंय स्वातंत्र्य हवंय आणि हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळवायचं आहे वीस तारखेला मतदान करून आणि तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर तुम्हाला हे स्वातंत्र्य मिळव मिळवायचं भोकर विधानसभा मतदारसंघानं अर्धापूर तालुक्यानं सुद्धा मोकळा श्वास खेळायला हवा काँग्रेसचा पंचसूत्री कार्यक्रम आपल्याला दिलेला आहे आदरणीय भास्करराव पाटील साहेबांनी त्याचा उल्लेख केला आदरणीय भास्करराव पाटील साहेब काय म्हणाले आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे आणि त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध राहिले आणि आदरणीय भास्करराव पाटलांना जेव्हा घरच्या त्रास दिला तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना मदत केली आणि आदरणीय भास्करराव पाटील खदगावकर साहेबांनी सुद्धा त्या मदतीची परतफेड आता केली आहे कारण जेव्हा आम्हाला त्रास दिला तेव्हा आदरणीय भास्करराव पाटील खदगावकर साहेब तुम्ही आम्हाला मदत करताय हे आम्ही कधीही विसरू शकणार नाही आणि म्हणून आज नांदेड लोकसभा आणि नांदेड लोकसभा अंतर्गत ज्या सहा विधानसभा मतदारसंघाच्या जागा आहेत एक लोकसभा आणि सहा विधानसभा या आम्ही जिंकणार नांदेड लोकसभेमध्ये रवींद्र चव्हाण यांना आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायचे आणि भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये पप्पू पाटलाणा आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायचे ही विनंती करण्यासाठी मी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे मला असंही कळतंय की मतदान नाही केलं तर ऊस घेऊन जाणार नाही अशी चर्चा आहे ही लोकशाही नाही आहे ही हुकुमशाही आहे याचाही हुकुमशाहीचाही बंदोबस्त तुम्हाला करायचा आहे काही काळजी करू नका तुमच्या विसे उसाची विलेवाट लावायला महाविकास आघाडी खब्बीर आहे मांजरा परिवार या माध्यमातून तुमच्या उसाची विलेवाट आम्ही लावू हा शब्द आज मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो ही क्रांती या ठिकाणी घडली पाहिजे हैदराबाद संग्राम तुम्ही ऐकलं होत आणि आता तुम्ही काय लढताय अशोक चव्हाण मुक्तीसंग्राम आणि हा लढा तुम्ही दिला पाहिजे तरच तुम्हाला या हुकुमशाही मधून मुक्ती मिळेल आणि याच्यासाठी तुम्हाला आता सज्ज राहायचं आहे मला खतीब साहेब येत आहेत जरा नमस्ते करिए सबको मला यानी आदरणीय विलासराव देशमुख साहबानी करून दिली। आदरणीय विलासराव देशमुख वो तो क्या किस्सा था के बाद। मुंबई में। मुंबई में मुंबई में बोले तो खदीब साहब ये कह रहे हैं कि जब विलासराव देशमुख साहब पहली बार मुख्यमंत्री बने तो पत्रकारों ने उनसे पूछा कि आप महाराष्ट्र के लिए क्या करेंगे तो उन्होंने एक शेर कहा जो उन्होंने शेर मुझे सुनाया और मैं वो शेर आपको सुना रहा हूं तो आदरणीय विलासराव देशमुख साहब ने जब पत्रकारों ने पूछा कि महाराष्ट्र का मुख्यमंत्री बनने के बाद आप महाराष्ट्र के लिए क्या करेंगे महाराष्ट्र की जनता के लिए क्या करेंगे तब बिलासराव देशमुख साहब ने उन पत्रकारों से कहा मैं अंधेरों को ताजगी दूंगा मैं अंधेरों को ताजगी दूंगा जला के क्षमा सबको रोशनी दूंगा मैं अंधेरों को ताजगी दूंगा जला के क्षमा सबको रोशनी दूंगा मैं तो खुद के लिए कभी नहीं जीता मैं तो खुद के लिए कभी नहीं जीता कोई मांगे तो जिंदगी दे दूंगा यानी माना ऐसा संगित कि ये शेर आप भोकर में पढ़िए और शाम को लातूर में पढ़िए तो ये मैं अब लेके जा रहा हूं काँग्रेसनं काय सांगितलंय सोयाबीनचा पेरा करणारे इथं शेतकरी किती धात वर करा सोयाबीन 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 महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सोयाबीनला आलं का तुमच्यापर्यंत सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्याचं काँग्रेसनं महाविकास आघाडीनं जाहीर केलंय आणि फक्त सोयाबीन नाही कापूस तूर उडीद हरभरा कांदा बटाटा टमाटा फळं भाज्या दूध शेतकऱ्यांच्या साऱ्याच शेतीमालाला आधारभूत किंमत देण्याच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीनं आता घोषणा केलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्या थांबवण्यासाठी आपल्याला या घोषणेचा उपयोग होणार आहे हे शेतकऱ्यांनी समजून घेतलं राहुल गांधी आपल्यासाठी लढतायत नाना पटोले आपल्यासाठी लढतायत शरद पवार आपल्यासाठी लढतायत उद्धव ठाकरे आपल्यासाठी लढतायत आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे या नेत्यांना पाहिल्यानंतर प्रामाणिकपणा आपल्याला यांच्यामध्ये जाणवतो महायुतीच्या नेत्याला पाहिल्यानंतर जाणवतो का प्रामाणिकपणा नाही जाणवत महाराष्ट्रामध्ये जी लूट त्यांनी सुरू केलेली आहे पैशाची उधळपट्टी सुरू केली आहे आमदार खरेदी केले खासदार खरेदी केले पक्ष खरेदी केले कुठून येतो पैसा हा तुम्ही सांगा हा पैसा येतो तुमच्याकडून तुमच्या कष्टाचे घामाचे पैसे जे तुम्ही कर स्वरूपामध्ये महाराष्ट्र सरकारला देतात तिथूनच हे पैसे टक्केवारीमध्ये काढतात आणि पुन्हा ही टक्केवारी वाटून घेतात पन्नास खोके एकदम ओके तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून ही जी संस्कृती आहे ही विकृती आहे याचा बंदोबस्त आपल्याला केला पाहिजे त्याच्याशिवाय महाराष्ट्र प्रगती पथावर येईल असं मला स्वतःला वाटत नाही नांदेड जिल्ह्याचंच उदाहरण घ्या महायुतीनं एखादा उद्योग इथं उभा केला काय के मला के? सांगा बरं आदरणीय भास्करराव पाटील खतकाव कचल एक तरी उद्योग उभा राहिला नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या काळामध्ये महायुती सगळे उद्योग गुजरातला पाठवण्यामध्ये बुंग आहे मग आपल्याकडे उद्योग येतील कसे आणि मराठवाड्याकडे जर उद्योग आपल्याला खेचून आणायचे असतील नांदेडकडे जर आपल्याला उद्योग खेचून आणायचे असतील नांदेड येथील बेकारी दूर करायची असेल तर आपल्याला महाविकास आघाडी सरकारला निवडून द्यायचं आहे आणि भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपले लाडके उमेदवार पप्पू पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे आपले आशीर्वाद उभे बहीण दीड हजार मला कोणीतरी सांगितलं आता दीड हजाराची चर्चा नाही चर्चा कितीची आहे सांगा महिलांना बोलू द्या महिलांना त्यांना लगेच लक्ष देत लगेच सही आहे की नाही और राहुल गांधी साहब ने कहा है कि मेरी माता है, जो है मेरी बहनें हैं बेटियां हैं उनको महीने को तीन हजार रुपए उनके बैंक के अकाउंट में मिलने जा रहे हैं उसकी तैयारी करो वो डेढ़ हजार वाला पुराना हो गया तीन हजार वाला नया है नई बात करो और नया नेता चुनो पप्पू पाटील और रवी चव्हाण आणि काय आपल्याला चव्हाणांची सवय त्यामुळे आता जे चव्हाण गेले ते गेले आता रवींद्र वसंतराव चव्हाण म्हणजे वसंतराव चव्हाण साहेब अकाली गेले आपल्यातून ते अतिशय दुर्दैवी घटना घडली डोंगर आपल्या सगळ्यांच्यावर कोसळलं पण नियतीच्या पुढं आपलं काही चालत नाही त्याच्यातून आपल्याला बाहेर पडावं लागतं आणि म्हणून आदरणीय शंकरराव चव्हाण यांच्यापासून आदरणीय रवींद्र चव्हाण यांच्या पर्यंत असा हा काँग्रेस पक्षाचा प्रवास आहे हे मला मुद्दा म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आणि रवींद्र चव्हाण युवक आहेत उच्च शिक्षित आहेत उच्च विद्या विभूषित आहेत त्यांचा संपर्क दांडगा आहे आणि म्हणून रवींद्र चव्हाण मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की ते चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पाच वर्ष हे तुम्हाला उपलब्ध राहतील हेच महत्वाचं आहे आणि असा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे तो आपल्याला थाक दिली की हजर राहणारा असा काँग्रेसचा खासदार आपल्याला रवींद्र चव्हाण यांच्या रूपामध्ये निवडून द्यायचा आहे आणि असा आमदार जो तुमच्यातच राहतो तो जातच नाही कुठं त्यामुळे फोन सुद्धा करायची गरज नाही तुम्हाला फोन बी करण्याची जर नाही तुमच्यातच तो तुमच्या पैकी एक आहे का नाही तुमच्यातच राहतो तेव्हा फोन सुद्धा करायची गरज नाही असा पप्पू पाटील शोधूनही सापडणार नाही आता राहुल गांधींनी त्यांना शोधलंय हे लक्षात घ्या आणि पप्पू पाटील उद्या तुम्हाला राहुल गांधीची ओळख पाळख होईल जरा आमच्याकडे लक्ष ठेवा <laughs> का आता राहुल गांधींनी घेतलं बोलून जवळ तर मग आम्हाला पण त्याला सांगावं लागेल ना की आम्हाला पण जरा थोडस आम्ही आलो होतो तुमचा प्रचार केला भाषण केलं हे थोडंसं जरा आमचं सुद्धा जरा त्याचं कौतुक थोडंसं आपण करावं आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पप्पू पाटील कोंडेकर यांना तुम्ही वीस नोव्हेंबर रोजी मतदान करणार आहात आणि तेवीस नोव्हेंबर रोजी पप्पू पाटील कोंडेकर हे भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून घोषित होणार हा आत्मविश्वास मला तुमच्याकडे पाहिल्यानंतर होतोय आणि तुम्ही कसलीही काळजी करू नका महाविकास आघाडी भोकर विधानसभा मतदारसंघ आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाचे जे सगळे प्रश्न असतील ते सोडवण्याची गॅरंटी घ्यायला मी इथं आलेलो आहे तुम्हाला निराश करणार नाही तुमच्या अपेक्षांचा भंग करणार नाही मी तुमच्यातलंच आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची सासरवाडी हाकेच्या अंतरावर आहे माझा आजोळ इथं आहे पप्पू पाटील सांगितलं की सा नाही सगळ्याला आजोळ कुठला आहे माझ्या मामाचं गाव आहे हे आणि म्हणून नात जोपासण्यासाठी सुद्धा मी इथं आलो आणि आदरणीय भास्करराव पाटील साहेबांची परवानगी घेऊन आणि आदरणीय रवींद्र वसंतराव चव्हाण यांची देखील परवानगी घेऊन मी इथं हे आपल्यापुढं मांडू इच्छितो की नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा महाविकास आघाडी नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये जेव्हा केव्हा निर्णय करेल तेव्हा फर्स्ट प्रेफरन्स हा भोकर विधानसभा मतदारसंघाला राहील <radiator noise> हे मला आपल्याला सांगायचं आणि म्हणून तुम्ही काय फार काळजी करू नका या भागामध्ये मुस्लिम समाज लिंगायत समाज धनगर समाज माळी समाज मराठा समाज बहुल हा परिसर आहे त्यामुळं महायुती सरकारनं जे आरक्षणाचं राजकारण केलं महायुती सरकारनं काय केलं तुम्हाला सांगू फसवा फसवी पळवा पळवी बनवा बनवी फोडी या पलीकडं काय केलं याने खरं म्हणजे अजित पवारांचे सुद्धा मला आज आभार मानाव्याशी वाटत आज त्यांना एका पत्रकाराने विचारलं की तुम्ही अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं त्यांनी अकरा मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं असं पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमचा सगळ्यात आवडता मुख्यमंत्री कोण तेव्हा अजित पवारांनी असं सांगितलं की माझे सगळ्यात आवडते मुख्यमंत्री हे आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि म्हणून जेव्हा विरोधकांकडनं सुद्धा तुमची प्रशंसा होते तुमच्या नेतृत्वाची प्रशंसा होते तेव्हा तुमचं नेतृत्व हे बावन कशी सोनं आहे आपण समजून घ्या आणि त्याच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं महायुतीच्या पुढाऱ्याकडे पाहिल्यानंतर फक्त टक्केवारी एवढच लक्षात येत कमिशन महाविकास आघाडीच्या नेत्याकडे पाहिल्यानंतर असा विचार कधी येत नाही त्यांच्याकडं पाहिल्यानंतर सेवाभावी लोकाभिमुख पारदर्शक गतिमान गुणवंत असाच आपल्याला अनुभव येतो आणि म्हणून महायुती विरुद्ध महाविकास आघाडी याच्यामध्ये काल आदरणीय भास्करराव पाटील खदगावकर साहेब सर्वेक्षण आहे कालचं ताजं सर्वेक्षण आहे महाराष्ट्राचं आणि त्या सर्वेक्षणामध्ये महाविकास आघाडीला एकशे पासष्ट जागा त्यांनी दिलेल्या आहेत किती एकशे पासष्ट सरकार स्थापन करायला एकशे पंचेचाळीसच जागा लागतात अजून चार दिवस शिल्लक आहे रवींद्र आणि या चार दिवसामध्ये अधिक जोर महाविकास आघाडी मारेल आणि जेव्हा मतदान होईल तोवर जवळपास एकशे ऐंशीच्या वर जागा या महाविकास आघाडीच्या तुम्ही निवडून देणार आहात ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो